चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकावर अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अगदी वृद्ध माणसांनी जरी हे चित्र पाहिलं तर ती त्याची प्रेरणा अतिशय जागृत होते. हे बाजूला शिवाई मंदिर आहे, त्या या ठिकाणी हे तैलचित्र काढलेलं आहे. आता बहुतेक याला बरेच दिवस झाले असतील. आता हे तैलचित्र खराब झालेलं, म्हणजे आपण पाहतोय या ठिकाणी याचा अक्षरशः रंग निघालेला आहे, इथे सगळं खराब झालेलं आहे. हे आपण इथे पाहतोय काय दुर्दशा झालेली आहे, खपल्या निघतायत. हे दुरुस्त होणं गरजेचं आहे. आपल्यासोबत पुजारी महाराज आहेत, जर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. महाराज, हे नियम जरा बाहेर या ना. हे तैलचित्र आहे, साधारण किती दिवसांपूर्वी केलेलं आहे?
आता सर, याचे जे पेंटर आहेत त्याच्यावरती जे लिहिलेले दिलीप शेंडे म्हणून नारायणगावचे, ॲक्च्युली ते आता एक्सपायर पण झालेले आहेत.
दिलीप शेंडे.
आता मला जसं आठवतंय तसं मी हे चित्र पाठवतो.
तुम्ही किती वर्ष इथे आहेत?
मी मंदिरात 18 वर्ष झाली मला, पण मी प्रॉपर ह्या गावचा आहे. आणि इथं आमच्या इथं नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तर आम्ही शाळेतून सुटलो की लहानपणी इथं कीर्तनाला यायचं, जेवायला यायचं. आम्ही शाळा जेवण झालं का आम्ही खाली निघून जायचं. पण आम्ही जसं पाहतोय तसं हे चित्र आहे इथे.
किती वर्षापासून पाहता?
आता माझं वय 48 वर्षाचं आहे, तर मी 8-9 वर्षाच्या असतानापासून मी गडावरती येतच होतो. काय तेव्हापासून मी हे चित्र पाहतोय.
असं चित्र आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये कितवीच्या वर्गाच्या कुठल्या पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळायचं?
इतिहासाचं चौथीचं पुस्तक जे आहे त्याच्या मुखपृष्ठावरती हे चित्र पाहायला मिळतं. आणि आज आम्ही पाहतो इथं शाळेच्या सहली येतात किंवा वृद्ध माणसं येतात, तर हे पाहतो या त्यांनी हे तैलचित्र पाहिलं का त्यांना लगेच आठवण होते की आपण इतिहास जो शिकलो त्या चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावरती हे चित्र होतं म्हणून.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर शिवाई मातेच्या मंदिराच्या शेजारी हे तैलचित्र आहे. याची दुरुस्ती कशी करायची, कोणी करायची, कोणाची परवानगी घ्यायची ही संबंधित विभागाची जबाबदारी आहे. परंतु अशा प्रकारे शिवजयंतीच्या तोंडावर ओंगळवाणं चित्र दिसणं योग्य नाही. संबंधित विभाग याबाबतची योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, किल्ले शिवनेरी.